रोल.
नमस्कार, मी नामदेव रामा भगत, नवी मुंबई जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा अध्यक्ष. माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्र फडणवीस साहेब, तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष अजितदादा, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, आपणाला या व्हिडिओद्वारे मी विनंती करतो की आपण महायुती आघाडी यांच्यामध्ये बऱ्याच वर्षापासून वाद सुरू आहे, परंतु हा वाद आता तो राहीलच, परंतु थोडासा लक्ष आपल्या या प्रशासकीय यंत्रणेकडं आपण दिला पाहिजे असा माझा नम्रपणे आणि हात जोडून आपल्याला विनंती आहे. मी फार छोटा कार्यकर्ता आहे, मी आपल्याला उपदेश देणं किंवा काही सांगणं त्यापेक्षा एक साधा कार्यकर्ता म्हणून माझं म्हणणं आपण थोडंसं मनात घ्यावं. कारण जिथं जिथं लोक आज कलेक्टर ऑफिस असेल, सिडको कार्यालय असेल, महानगरपालिका कार्यालय असेल किंवा इवन दो तलाठी लेवलला जरी आपण गेलो तरी लोकांचे या ठिकाणी लोकांना लुबाडण्याचं आणि त्रास देण्याचं काम या ठिकाणी होतो आहे. तर मला तर वाटतं आहे की आपण आपल्या आपण स्वतः तर लक्ष देणं आम्ही अपेक्षित धरत नाही, परंतु आपल्या यंत्रणेमार्फत की काही ठिकाणी आपल्या रेंडमली काही व्हिजिट जर केल्या तर आपल्याला समजेल की काय लुटमार सुरू आहे आणि किती दादागिरी सुरू आहे आणि पदाचा दुरुपयोग कसा केला जातो. ह्या दृष्टिकोनातून जर मी अखंड महाराष्ट्राचा बोलत नाही, कारण मी ते तिकडं जात नाही, परंतु रायगड आणि ठाणा आणि आता नवीन झालेलं आपलं जिल्हा याच्या या ठिकाणी जर आपण लक्ष दिलं तर मला तर वाटते बरं होईल, कारण लोकांचे फार हाल चालू आहेत. दिसायला आपल्याला दिसतं की आपलं सरकार जनतेचं सरकार आहे, आपण शासनाच्या माध्यमातून वेगवेगळ्या उपाययोजना करतात, लोकांना मदत होईल असे निर्णय घेतात, परंतु तलाठी लेवलपासून ते जिल्हाधिकारी, त्याचबरोबर महानगरपालिकेचे आयुक्त असतील, सिडकोचे एम डी असतील, त्यांचे खाली कार्यकर्ते असतील. नुकताच दरबार झाला, नाय आदरणीय गणेश नाईक साहेबांनी आपल्या विधान विधान भवनामध्ये पण अधिवेशनामध्ये प्रश्न मांडला तर सिडकोचे अधिकारी भ्रष्ट आहेत आणि ह्या सगळ्या गोष्टी ते नुसते सिडकोतच नाही, सगळे ठिकाणी भ्रष्टाचार वाढलेला आहे आणि आपण जर लक्ष नाही दिलं तर जनतेचं नुकसान होईल. आणि म्हणून पुन्हा एकदा माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री दोन्ही या ठिकाणी तुम्हाला विनंती करतो की कृपया करून आपल्या यंत्रणेमार्फत या सर्व गोष्टीची दखल घ्यावी. आपण कायदा केलेला आहे की सात दिवसामध्ये जो काही अर्ज येईल त्याचं विल्हेवाट लावली पाहिजे, परंतु सात दिवस सोडा, दोन दोन वर्षे देखील त्याची काम होत नाही आणि ज्या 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 कागदाची ज्या अर्जाची निकट नसते असे अर्ज मागवले जातात, अशा गोष्टी केल्या जातात, फायली इकडे तिकडे फिरवल्या जातात आणि कारण नसताना तारीख पे तारीख, तारीख पे तारीख ह्या सर्व गोष्टी घडतात आणि लोकांना त्रास होतो. माझ्यासारखा माझ्यासारखा अनुभवी माणूस, मी सिडकोमध्ये डायरेक्टर राहिलेलो आहे, जिल्हा ठाणे जिल्हा नियोजन समितीवर दोनदा राहिलेलो आहे, मी नगरसेवक पंचवीस वर्ष, मी विरोधी पक्षनेता, माझ्यासारखा माणसाला विजी या ठिकाणी व्हिडिओ करायची वेळ येते, याचा अर्थ आपण समजून घ्या. तर माझे असं वाटतं की तुम्ही सर्वजण तिघेचे तिघे कर्तबगार आहात, सर्व मंत्री कर् कर्तबगार आहेत, आमदार खासदार कर्त कर्तबगार आहेत, परंतु ज्या परिस्थितीमध्ये ज्या गोष्टी घडतात, आज आपण पाहतो आमदार निवडून येतो, त्याला दिव्याची बत्ती, दिव्याची गाडी नाही, त्याला कॅबिन नाही, परंतु तहसीलदारला बघितलं तर आपण त्या ठिकाणी दिवा बघतो त्यांच्या गाडीला, आणि त्यांना अधिकार किती दिलेले आहेत, मात्र आमदारला अधिकार नाही, खासदार आहे, खासदारला अधिकार नसतात. आणि या ठिकाणी मंत्री महोदय जरी असले तरी फोन घेतात, हो हा हा म्हणतात, परंतु काम करत नाही. आणि म्हणून भ्रष्टाचार थांबला पाहिजे, लोकांची कामं झाली पाहिजेत. तर मला तर वाटते रायगड कलेक्टर विभाग, ठाणे कलेक्टर विभाग, पालघर कलेक्टर विभाग आणि जेवढ्या महानगरपालिका आहेत त्यांच्याकडचा जर अहवाल आपण मागितला तर तुम्हाला सत्यता दिसेल. आणि आपण म्हणतो स्वतंत्र राज्य या देशात आहोत, परंतु पारतंत्र्यात असल्यासारखं खालच्या लेवलला अधिकारी लोकांना वागणूक देतात. कृपया माझा राग मानू नये, याच्यावर कारवाई करावी. धन्यवाद.